इचलकरंजीतील रोटरी क्लबच्या वतीनं रोटरी ट्रेड फेअरचं आयोजन करण्यात आलंय. स्टेशन रोडवरील KATPच्या मैदानावर 4 ते 8 जानेवारी या कालावधीत हे ट्रेड फेअर होणार असल्याची माहिती रोटरीचे अध्यक्ष सुनील सातपुते आणि ट्रेड फेअरचे अध्यक्ष महादेव खारगे यांनी पत्रकार परिषदेत दिली.
इचलकरंजीतील रोटरी क्लबच्या वतीनं दरवर्षी रोटरी ट्रेड फेअरचं आयोजन केलं जातं. यावर्षी स्टेशन रोडवरील KATPच्या मैदानावर 4 ते 8 जानेवारी या कालावधीत रोटरी ट्रेड फेअरचं आयोजन करण्यात आलंय. या प्रदर्शनात महिला आणि पुरुषांसाठी dress material, artificial jewellery, electronic वस्तू, गृहोपयोगी उत्पादनं, मोबाईल, दुचाकी, गारमेंट मशिनरी विभाग, वॉटर प्युरिफायर, फर्निशिंग यासह विविध वस्तू मांडण्यात येणार आहेत. तर खाद्यपदार्थांचे स्टॉल्सही असणार आहेत. शिवाय रांगोळी, मेहंदी, पाककला स्पर्धा होणार असल्याचं सातपुते आणि खारगे यांनी सांगितलं. यावेळी संजय खोत, रवींद्र नाकील, महेंद्र मुथा, संजय घायतिडक, प्रकाश गौड, पंकज कोठारी, राजू पाटील, मनीष मुनोत, नेमिनाथ कोथळी, शरद देसाई, अजित कुर्डे उपस्थित होते.